की मोनोपोली ही पडतेच. कारण मोनोपोली आपण निर्माण करतो म्हणजे काय करतो आपण, ती प्रवाहाच्या विरुद्ध खेचून उभी करतो. पायाभूत सोयी सुविधांवरचा खर्च बघितला तर तो सगळा खर्च सरकारतर्फेच केला गेलाय, त्यामुळे सरकार ह्याच्यातून एक्झिट घेत नाही.
हम्म. नाही.
फरक कुठे पडलाय तर तो खर्च करणारा सरकार आहे, पण त्या सगळ्या सुविधा अंमलात आणणारे खाजगी उद्योजक आहेत.
हम्म.
म्हणजे पूर्वी सरकारच खर्च करायचं आणि सरकारच अंमलबजावणी करायचं. भारत एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला तेव्हा देशाचा भविष्यकालीन आराखडा कसा असावा याविषयी एक प्लॅन बनवण्यात आला होता आणि तो प्लॅन बनवण्यामध्ये सगळे आघाडीचे उद्योजकच होते.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे हे भांडवलशाहीचं प्रारूप आहे. मुद्दा कुठे येऊ शकतो तर असा उद्योग की जो समाजाच्या हिताला न खलावणार आहे.
किंवा मला उलट म्हणायचंय की एका ठराविक व्यापाऱ्याला किंवा एका ठराविक उद्योगधंद्याला तुम्ही झुकतं माप द्यायला लागलात तर मोनोपॉली होण्याचा धोका आहे, जो अर्थातच पाश्चिमात्य देशात पण आहे, जो डोळ्यांनी दिसतोय.
हा, हो, नक्कीच नक्कीच.
फक्त त्याच्यावर आपल्या आपल्या देशात जेवढ्या मोठ्या प्रमाणावर चिखलफेक होते तेवढी होत नाही. तो धोका आहेच, पण तुम्ही म्हणता तसं ती गरजही आहे. मग आदर्शवादात काय असलं पाहिजे?
मोनोपोली ही मोनोपोली किंवा आपण मक्तेदारी ही एका लिमिट नंतर सस्टेनच होऊ शकत नाही. म्हणजे अर्थशास्त्राचा नियमच आहे की मोनोपोली ही पडतेच. कारण मोनोपोली आपण निर्माण करतो म्हणजे काय करतो आपण, ती प्रवाहाच्या विरुद्ध खेचून उभी करतो.
हम्म.
त्याच्यामुळे एक ती एक तर सेल्फ सस्टेन नसते, म्हणजे ती स्वतःच तग धरू शकत नाही म्हणून ती कोसळते, किंवा त्याला एक कोणीतरी कट्टर दुसरा उभा राहतो आणि तो प्रतिस्पर्धी त्याची मक्तेदारी संपुष्टात आणतो.
प्रतिस्पर्धी. हा.
आणि तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे पाश्चात्य देशामध्ये मोनोपोलीवर टीका होत नाही हा चुकीचा समज आहे. आपण पाश्चात्य माध्यम ट्रॅक करत नाही त्याच्यामुळे आपल्याला कदाचित तेवढं कळत नसेल.
हम्म.
आणि सध्याचं सरकार जे आता आहे म्हणजे लोकसभे म्हणजे केंद्र सरकार, त्या केंद्र सरकारवर जो काही उद्योगपतींना झुकतं माप दिल्याचा आरोप होतो, एक मागच्या पाच सहा जुन्या इतिहासातल्या सरकारांविषयी बघितलं तर त्या त्या प्रत्येक सरकारांवर आरोप झालाच आहे की की यांनी ह्या उद्योगपतीला झुकतं माप दिलं, त्यांनी त्याला झुकतं माप दिलं.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे ह्यात मला काही नवीन वाटत नाही. माझा मुद्दा इतकाच आहे की त्याला झुकतं माप दिलं आणि त्याने जी काही एंटिटी बनवली, त्यांनी जो काही उद्योग आकारास आणला, त्यांनी लोकांचं भलं झालं का नाही, त्यांनी झालं नसेल भलं तर तुम्ही त्याला निश्चित विरोध करायला हवा.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि ह्यात एक छोटासा मुद्दा आहे तो की सरकारची भूमिका काय राहणार आहे या पुढच्या काळात.
हम्म.
म्हणजे सरकारला उद्योगाचं क्षे पाठबळ का लागतं किंवा सरकारला उद्योग का करावेसे वाटतात, तर सरकार उद्योग करणार आहे का?
हम्म.
तर असा एक सतत एक भीतीचा मध्ये मध्ये असा एक काय फुगा सोडला जातो किंवा एखादा ढगच येतो की आता सगळंच खाजगी होणार आहे.
हम्म. हो.
तर हे चुकीचं आहे. म्हणजे मागच्या पाच वर्षातला भारतातल्या सगळ्या पायाभूत सोयी सुविधांवरचा खर्च बघितला तर तो सगळा खर्च सरकारतर्फेच केला गेलाय.
हम्म.
त्यामुळे सरकार ह्याच्यातून एक्झिट घेत नाही.
नाही.
फरक कुठे पडलाय तर तो खर्च करणारा सरकार आहे, पण त्या सगळ्या सुविधा अंमलात आणणारे खाजगी उद्योजक आहेत.
हम्म.
म्हणजे पूर्वी सरकारच खर्च करायचं आणि सरकारच अंमलबजावणी करायचं. आता अंमलबजावणीचं काम हे खाजगी क्षेत्राला दिलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे सरकारचं अस्तित्व संपुष्टात येईल वगैरे असे जे आरोप केले जातात त्या त्याला काही फारसं मला वाटत नाही स्थान आहे. कारण आपल्या लोकशाहीचा आत्माच लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे.
हम्म. हम्म.
फक्त त्याच्यातले अर्थकारणाचे संदर्भ हे काळानुरूप बदलणारच आहेत.
हम्म.
आणि यापुढच्या काळात आंतरराष्ट्रीय ध्येय धोरणं आणि सरकारची धोरणं यात उद्योगपतींचा वाटा मोठा असेल.
हम्म. हम्म.
कारण एक एखादा आता आपण आपण ग्लोबल इकॉनॉमीचा भाग झालो, आपण अजिबात बंदिस्त अर्थव्यवस्था राहिलेलो नाही.
हम्म.
म्हणजे आपल्या सरकारचं एक धोरण चुकीचं किंवा यशस्वी याच्या मागे अनेक वेगवेगळ्या स्टेक होल्डर्सचा समावेश आहे.
हम्म.
त्यात काही परदेशी कंपन्या आहेत, परदेशी भागीदार आहेत.
हम्म.
भारत सरकारचे आंतरराष्ट्रीय राजकारणातील संबंध कसे आहेत यावर त्या पैशाच्या ओघाचा परिणाम होऊ शकतो.
हम्म.
त्यामुळे हे राजकीय अर्थकारणच आहे आणि त्यामुळे सरकारला निवडून येणाऱ्या अर्थकारण आणि राजकारण याची सांगड घालणं हे महत्वाचं काम ठरणार आहे.
हम्म.
एक थोडा मुद्दा ताणला जाईल पण तो आवश्यक आहे. कोविड काळामध्ये अशा थिअरीज मांडल्या जायला लागल्या, ज्याला कॉन्स्पिरसी थिअरीज असंही म्हटलं जायला लागलं, पण मला नाही वाटत तसं, की भारत ही दक्षिण आशियातली एक बाजारपेठ आहेच. म्हणजे आपण बाजारपेठच आहोत, आपण अजून काही जगाचे उत्पादक वगैरे झालेलो नाही.
नाही. हो.
तर कदाचित भारताकडे उद्योग व्यवसाय शिफ्ट होतील. ह्याच्यात एक झालं की आपण थोडा भारतीय लोकांचा मानसिक दृष्टिकोन जरा कमी पडतो की आपण लगेच ती गोष्ट ऍक्सेप्ट करतो आणि ती गोष्ट आत्ताही लगेच होणार असंच लोकांना वाटायला लागतं.
हम्म.
म्हणजे मी असेही काही लेख वाचले होते की चीनची अर्थव्यवस्था ही आता डबघाईला येईल आणि मग तिकडचे सगळे उद्योग हे भारतामध्ये, असं नाही होत.
हम्म. भारताकडे.
आणि एक अख्खा सेटअप हा इकडून तिकडे हलवायचा आहे.
त्याच्यामध्ये राजकीय हितसंबंध असतात, आर्थिक हितसंबंध असतात. म्हणजे पुन्हा सरकार आणि उद्योग ह्याचं एकंदरीत वातावरण आलं.
हम्म.
बरं, भारतातल्या अनेक उद्योगांचे चीनमध्ये उद्योग उद्योगांशी संबंध आहेत.
हो.
म्हणजे आपण काही आत्मनिर्भर वगैरे झालेलो नाही.
हम्म.
आणि आत्मनिर्भर होणं हे अजिबातच चेष्टेचा विषय नाहीये.
हम्म.
आणि आत्मनिर्भर होणं याचा अर्थ सगळंच भारतात बनणं असाही नाही.
हम्म.
भारतामधल्या सगळ्याच कंपन्या सगळ्या गोष्टी भारतात नाही बनवत. परदेशी कंपन्या भारतात येऊन भारतात वस्तू बनवतील.
हम्म.
म्हणजे आपण फक्त आपल्याला लागणाऱ्याच वस्तू बनवू असं नाही, परदेशात निर्यात करण्याच्या दृष्टीने भारतात वस्तू बनवल्या जाते. मग असा एखादा महाकाय उद्योग आपल्याकडे आणायचा म्हटल्यावर त्या उद्योगाला तुम्ही या, आम्ही तुम्हाला सवलती देऊ असं नुसतं म्हणून चालत नाही.
हम्म.
मग त्या उद्योग बरं, भारताच्या निवडणुकांकडे अख्ख्या जगातल्या उद्योगपतींचं लक्ष लागलेलं असतं.
एक्झॅक्टली. हो.
याचं कारण भारत ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे.
हम्म.
एक चुकीचा निर्णय भारत सरकारचा हा करोडो डॉलर्सचा नुकसान म्हणजे नुकसान करणारा असू शकतो. त्याच्यामुळे भारतातल्या निवडणुका ह्या फक्त कुठल्या पक्षाचं सरकार तुम्ही निवडून देता एवढ्यावर अवलंबून नाहीये.
हम्म.
त्या पक्षाची धोरणं काय आहेत, तो पक्ष भविष्याकडे कसा बघतो, ह्या सगळ्याकडे आंतरराष्ट्रीय पातळीवर बघितलं जातं.
हम्म.